नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
Dhule तालुक्यातील सोनगीर गावातून अल्पवयीन मुलाचे अपहरण झाले आहे. सोनगीर येथील सोमेश्वर प्लॉट परिसरातील 17 वर्षीय मुलास 6 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने काहीतरी फूस लावून आमिष दाखवून पळवून नेले आहे. मुलाच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोनगीर पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशाच्या शेती क्षेत्राला नवी दिशा देण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी सुरू केलेल्या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत राज्यातील निवडक जिल्ह्यांमध्ये Dhule जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे आगामी काळात कडधान्य, तेलबियांचे उत्पादन व उत्पादकता वाढविण्यासाठी जिल्ह्यात प्रयत्न केले जातील, असे प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केले. तालुका शिवसेना उबाठातर्फे शेतकऱ्यांसाठी शनिवारी हंबरडा धरणी आंदोलन साक्री तहसीलदार कार्यालय येथे करण्यात आले. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना देण्यात आले. शिरपूर तालुक्यातील भोरटेक गावात महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या रस्त्यांच्या कामात 6,82,000ची अनियमितता आणि तब्बल 33 लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी भोरटेक ग्रामपंचायतीच्या तत्कालीन सरपंचावर आणि नीर ग्रामरोजगार सेवकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dhule तालुक्यातील गोंदूर येथील निकम ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट अंतर्गत असलेल्या नर्सिंग महाविद्यालयात प्राचार्यांनी विद्यार्थिनींसोबत गैरवर्तन तसेच अश्लील संभाषण केल्याची धक्कादायक घटना 2 दिवसांपूर्वी घडली. या घटनेने शिक्षण क्षेत्राची प्रतिमा मलिन झाली असून विद्यार्थिनी व पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजनांची मागणी सेनेतर्फे महाविद्यालय प्रशासनास निवेदन देऊन विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. बेटावद प्राथमिक आरोग्य केंद्राचा भोंगळ कारभार असून वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या तीव्र अनास्थेमुळे तातडीचे उपचार न मिळाल्याने एका तरुणाला आपला जीव गमवावा लागल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या गंभीर दुर्लक्षामुळे येथील ग्रामस्थांनी प्रशासनाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला असून दोषी डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. वारोड येथील अंकुश जयदेव पाटील या रुग्णास कर्करोग झाला होता. त्याची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने त्यांच्या कुटुंबियांनी मंत्री रावल यांच्याकडे मदतीची मागणी केली होती. त्यानुसार मंत्री रावल यांच्या पाठपुराव्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून रुग्णाच्या उपचारासाठी 1 लाख रुपये इतक्या अर्थसहाय्याची मंजुरी देण्यात आली आहे. राज्यात जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत प्रमाणावर व मोठ्या झालेल्या पूर अतिवृष्टी आपत्तीच्या पार्श्वभूमीवर Dhule जिल्ह्यातील Dhule, साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर हे तालुके मोठ्या प्रमाणात बाधित झाले होते.
शेती पिके, शेती जमीन तसेच अन्य कृषी क्षेत्राचे मोठे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या आपत्तीग्रस्त तालुक्यांच्या यादीत धुळे जिल्ह्याचा समावेश व्हावा यासाठी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी राज्य शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला. या पाठपुराव्याला यश मिळाले असून आता धुळे जिल्ह्यातील धुळे, साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर या चारही तालुक्यांना दुष्काळ सदृश्य सवलती लागू करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार धुळे जिल्ह्यात शनिवार 13 डिसेंबर 2025 रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे, असे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी यांनी कळविले आहे. राज्यातील अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यांसाठी महाराष्ट्र शासनाने विशेष मदत पॅकेज व सवलती लागू करण्याचा शासन निर्णय जाहीर केला आहे. बाधितांमध्ये धुळे तालुका व जिल्ह्याचा समावेश करून अतिवृष्टीच्या विशेष पॅकेज व सवलती लागू कराव्यात, अशी मागणी माजी आमदार कुणाल पाटील यांनी नाशिक येथे झालेल्या भेटीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. भारतीय कपास निगम मुंबई यांनी हंगाम 2025-26 मध्ये आधारभूत किमतीनुसार कापूस विक्री करण्यासाठी सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पूर्वनोंदणी करण्यासाठी कपास किसान मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था मनोज चौधरी यांनी दिली आहे. आरक्षण, शिक्षण, रोजगार व पेसा कायद्याच्या अंमलबजावणीसाठी पेसा संघर्ष समिती साक्री आणि संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने दिनांक 14 ऑक्टोबर रोजी साक्री तहसील कार्यालयासमोर उलगुलान आंदोलन करण्यात येणार आहे. काही महिन्यांपासून झालेल्या सततच्या पावसामुळे कापूस, मिरची, सोयाबीन आदी पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेकडो शेतकऱ्यांची पिके पुराच्या पाण्यात वाहून गेली असून अनेक ठिकाणी गुरेढोरे दगावली आहेत. सातपुड्यातील दुर्गम भागात रस्त्यांअभावी गरोदर महिला आणि रुग्णांना वाहतूक करता न आल्याने अनेकांचे मृत्यू झाले. तरी नुकसानीचे त्वरित पंचनामे करून एकरी 50,000 रुपये आर्थिक मदत द्यावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणी किसान सभा, शेतमजूर युनियन व सिटूतर्फे करण्यात आली आहे. अनुसूचित जातीच्या सवलती देण्यात याव्यात यासह प्रलंबित मागण्यांसाठी परीट धोबी समाजातर्फे जिल्हा प्रशासनाला मुख्यमंत्री व सामाजिक न्याय मंत्र्यांच्या नावे निवेदन देण्यात आले. समाजाच्या ज्वलंत मागण्यांची पूर्तता तात्काळ करण्यात यावी, अन्यथा दिनांक 10 नोव्हेंबरपासून नागपूर येथे राज्यव्यापी बेमुदत साखळी धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा दिला आहे. शिंदखेडा तालुक्यातील वाघोदे गावालगत असलेल्या औद्योगिक क्षेत्रातील जिंदाल थर्मल पॉवर लिमिटेड व अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड या कंपन्यांमुळे परिसरात गंभीर स्वरूपाचे प्रदूषण निर्माण झाले आहे. या प्रदूषणामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अनेकदा स्थानिक प्रशासन, प्रदूषण नियंत्रण मंडळ व संबंधित विभागांकडे तक्रारी करूनही दखल न घेतल्याने अखेर ग्रामस्थांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन न्याय मागितला. राज्याचे कॅबिनेट दर्जाचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी जळगाव येथे एका कार्यक्रमात शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय लागली आहे असे वक्तव्य केले. या वक्तव्यावरून राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. या वक्तव्याने शेतकऱ्यांच्या वेदनांवर मीठ चोळल्याप्रमाणे वागणूक मिळाल्याचा आरोप करण्यात येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने निदर्शने करून सहकार मंत्र्यांच्या विरोधात संताप व्यक्त केला.
Dhule जिल्हा परिषद अंतर्गत काम करणाऱ्या विशेषतः लिपिक, लेखा व अन्य संवर्गाच्या दीर्घकालावधीपासून प्रलंबित मागण्यांसाठी राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनतर्फे मुंबई येथील आझाद मैदानावर दिनांक 14 व 15 ऑक्टोबर रोजी लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयीन कार्यवाही दरम्यान एका वकिलाने केलेल्या हल्ल्याचा साक्री तालुक्यातील नागरिक व विविध सामाजिक संघटनांनी निषेध व्यक्त केला आहे. नागरिकांनी तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्यामार्फत राष्ट्रपतींकडे निवेदन सादर केले. Dhule येथील SVKMNMIMS global युनिव्हर्सिटीच्या School of Pharmacy and Technology Management SPTM मार्फत सन फार्मास्युटिकल लिमिटेड संशोधन व विकास विभाग, वडोदरा, गुजरात येथे एकदिवसीय औद्योगिक भेट यशस्वीरित्या झाली. शिंदखेडा तालुक्यातील मेथी परिसरात सध्या राजकीय वर्तुळात निवडणुकीची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. पंचायत राज व्यवस्थेतील हा पंचवार्षिक उत्सव समजला जाणारा निवडणूक काळ यंदा अधिकच रंगतदार ठरणार आहे. येत्या 13 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या आरक्षण सोडतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. साक्री येथे शिवसेनेच्या आढावा बैठकीत तालुक्यातील विविध गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, आमदार मंजुळा गावित, शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित उपस्थित होते. गरताड, रोहोड, भामेर, मांजरी, बाजदरे, मोहगाव, मापलगाव, बोधगाव, हारपाडा, कुत्तरमारे, चावडीपाडा, होळ्याचा पाडा, तामसवाडी, विटावे, खोरी, मालपूर, तोरणकुडी, नवापाडा यासह इतर गावातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. भारतीय रेल्वेद्वारे देशभर राबविण्यात येत असलेल्या विशेष अभियान 5.0 अंतर्गत भुसावळ विभागातील Dhule रेल्वे स्थानकावर अमृत संवाद कार्यक्रम उत्साहात झाला. या उपक्रमाचा उद्देश रेल्वे स्थानकावरील पुनर्विकास कामांचा आढावा घेणे, प्रवासी सुविधांचा दर्जा तपासणे, तसेच स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून थेट सूचना प्राप्त करून भविष्यातील रेल्वे सेवा अधिक सुसज्ज व जनहितकारी बनवणे हा होता. इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान संचलित मोराणे येथील श्री छत्रपती शिवाजी सैनिकी विद्यालयात वायुसेना दिवस साजरा करण्यात आला. प्राचार्य SB Behre, उपप्राचार्य KK Baviskar, पर्यवेक्षक तथा chief officer SB Garud, SN Patil, NJ Devare, Kargil युद्धात प्रत्यक्ष सहभागी असलेले शिक्षण निर्देशक सुभेदार मेजर संजय देसले, सुभेदार मेजर निलेश बोरसे आदी उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना राष्ट्रवादी अजित पवार गटातील सक्रिय पदाधिकारी पूजा नितीन खडसे यांनी शनिवारी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.